अर्ध्या निरपणसाची केलंय कापा आणि अर्धो निरपणस रवलो त्याची आज करतय भाजी. अशी तुम्ही भाजी करतास काय हो? करून बघा, एकदम भारी लागते. निरपणस ना तासून घ्यायचो. ह्यो अर्धो कापून फ्रीजमध्ये ठेवलास तरी तो 4 दिवस मस्त टिकता. ताजो फक्त होयो, नाही तो बावलो असलो की तो मऊ पडता. त्याच्यानंतर ती तासले आणि असे बटाट्यासारखे ना फोडी करून घेतलं. त्याच्यासाठी मसालो तयार केलं. ओला खोबरा घेतलं, 2 हिरव्यो मिरच्यो, अर्धो कांदो, 5-6 मिरी, हळद आणि धणे सगळा मिक्सराक लावून ना खरखरीत वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कढई घेतलं, त्याच्यात घातलं तेल. तेल जरा जास्त घाला. त्याच्यावर घातलं मोहरी. मोहरी तडतडल्यावर निरफणसाचे तुकडे घातले, म्हणजे भाजी जी चिरलंय ती. वरसून केलेलो मसालो घातलंय, चवीपुरता मीठ, व्यवस्थित ढवळून मिक्सराक आपण वाटप लावून घेतलो तितक्याच पाणी घालायचं आणि अशी ना झाकून शिजवायची. अप्रतिम चव येता. अशी करून बघा. एकदा केलास की परत परत करतलास. जरा निरफणसाच्यो फोडी मात्र मोठ्यो ठेवा, नाही तर शिजताना ते एकदम पीठ होतला. अशी करा, खावा, आवडतली. आवडल्या चॅनल सबस्क्राईब.